नमस्कार मंडळी, सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय मानसी, आपण आता कुठं चाललो तेवढं तयार होऊन?
मी
आम्ही हा जय बाप्पा कुठं जायचंय?
जय बाप्पाला.
जय बाप्पाला जायचंय. चला महादेवाच्या मंदिरामध्ये चाललोत आम्ही.
हे बघा बिंदी सगळ्यांना.
वा वा वा, कशी उमटल्या मेहंदी बाळाची माझ्या.
अच्छा, हे बघा ग.
अच्छा हो का, दिशली दिशली. चला जय बाप्पा करायचं मग महादेवाच्या मंदिरात. मी सुंदर अशी व्हाईट कलर आणि थोडंसं ब्ल्यू कॉम्बिनेशन असलेली साडी आहे.
हा, मला मला पण हे असली साडी घातली
तर चला जाऊ आपण. तुला नाही घातली असली साडी?
घातली घातली.
घातली. हा चला निघायचंय मग.
Thank you, welcome, bye bye.
Bye bye. चला हे पाईप ठेवा बाहेर, आज नळाला पाणी सुटले त्याच्यामुळे पाईप मध्ये घ्यावं लागलंय. ठेवा बाहेर. असे मानसीला मी छोटे छोटे काम शिकवते, मानसी करते आपण छान. मानसी काय करायचीस बाबू? बाहेर ठेवायलेस? हा ठेवा, जा पलीकडे ठेव. लय आहे पाणी. ओके चला लावायचे लोक. आओ चला ना, झालं चला निघूत मग. हे टावेल आपण ओली ओली इथंच ठेवलेले असते तर दोरीवर टाकून. चला ह्यांनी ह्यांनी ह्यांचे काम करत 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 फिरायलेत. आम्ही व्हिडिओ बनवायलोत मायली की हो ना बाळा. हे काय नवीन फॅशन? आ झोका? अरे बाप रे, आता मम्मीच्या पदराला झोका बांधायचा मानसीला. हा गुड गर्ल माझी. आज बाळा काय आहे आज संध्याकाळी? हा व्यवस्थित सांग फ्रेंडला, आज संध्याकाळी काय आहे बरं? हा
कॅरम कॅरम
हा आज कॅरम पण आहे ग बाई, आज गॅदरिंग म्हणते त्याला. काय म्हणते?
ग्रीन.
गॅदरिंग. तुला डान्स करायचा आहे का?
हा, मला दाखवते करून.
तसा डान्स आहे बाळाचा माझ्या.
हा असं.
इथं इथं येऊन कर. हा कसं कसं आहे? हा हा तसा आहे डान्स. अरे बापरे, मग आपण आता संध्याकाळी ना व्हिडिओ बनवू ना डान्सचा. चला चला जायचंय मग जय बाप्पाच्या मंदिरामध्ये.
हा, thank you, bye. मी जाते.
ओके चला चला निघू मग आम्ही आता. आमच्यासोबत असंच कंटिन्यू राहा, आम्ही पण तुम्हाला महादेवाचं दर्शन देऊ. चला.
आपलं मागच्या महाशिवरात्रीपासून सुरू आहे की?
हो,
हा.
निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सुंदर अशा महादेवाच्या मंदिरात चाललो आपण. चला खूप मस्त.
हे बघा काय
ही काय ग मानसी? ही एलईडी आहे ग बाई.
ही.
ते बाप्पा
माणसे बघ,
<laughs> बघते.
बघते. ते बघा सगळ्यांनी.
ती मेहंदीच दाखवली व्हिडिओ. अरे काय सायकल मस्त घेऊन आलेत मधीच.
आपल्याला रेल्वे आल्या.
अबो रेल्वेचा आज बी सिग्नल लागलं की ग मानसी, रोज सिग्नल लागायला कसं करावं आता? कसं वाजते बाळा सिग्नल? असं वाजायला. चला चला लागू द्या छान. जाते का रेल्वेत बसून?
हा,
पण ही रेल्वेच कुठं चालली आहे की नांदेड चालली आहे का परभणी चालली आहे का माहिती?
बाबांनी जात.
परभणी जाती होय. बरं चला बघू आपण रेल्वे. हा चलो चल बाळा. अरे हर मानसी, मानसी कुठे गेली हो? ए मानसी ये इकडे चल. हा ये लवकर.
मोठी मोठी.
हा खूप छान आहे. हा पाय द्यायचा नाही बघ.
नाही मम्मी पाय.
महाप्रसाद एक ते पाच उद्या. आमच्या घरापासून काहीच अंतरावर असलेलं हे विद्यापीठामध्ये महादेवाचं मंदिर आहे. तर मृत्युंजय गवळेश्वर महादेव मंदिर म्हणून नाव आहे या मंदिराचं. तर खूप सुंदर मंदिर आहे. तिथं गेल्याच्या नंतर एकदम असं पॉझिटिव्ह वाटतंय आणि इतकं सुंदर साईड साईडनं हिरवे हिरवे शेत, छान असं गार्डन आणि त्या गार्डनमध्ये असं रस्त्याच्या कडेला असं सुंदर मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये दर्शन घेतल्याच्या नंतर एवढं समाधान आणि एवढं सुख भेटलं, ते सुख कुठंच भेटणार नाही. एवढी छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं. तर छान असं जोडीने दर्शन घेतलं आम्ही. तिथं बाबा होते. तर अगोदर आम्ही व्हिडिओसाठी मागं पुढं दर्शन सुरू होतं, तर नाही म्हणले तुम्ही जोडीनं आलात ना, जोडीनं दर्शन घ्या म्हणून आम्हाला खूप छान तिथलचा मान दिला, त्याबद्दल बाबांना धन्यवाद तिथं. आणि फुलं वगैरे ठेवून किती सुंदर महादेवाची पिंड सजवलेली आहे. तर म्हणजे खूप छान वाटले एकदम. आणि हे बघू शकता किती सुंदर हिरवे हिरवे झाडं आहेत आणि हिरव्या हिरव्या झाडांच्या आणखीन एक तिथंच एक पाच मिनिटाच्याच अंतरावर.
प्राणाची कीर्तन काराचा लेया परिवर संताचा ज्ञानबोधाचा स्वयंप्रभेचा द्वादश कळीचा रघुवंत तापहरता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. शंकर हे हा श्री कृष्णा गीते वेदी पुराणा. आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा.
धन्यवाद. चला
हर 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 महादेव.
थांबा थांबा.
एकानन चतुरानन पंचानन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे. हर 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 महादेव.
काय माहिती.
भुज चार चतुर्भुज दशभुज तुझे.
ओ ताई बाजूला.
हर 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 महादेव. अक्षमाला वनमाला मुंडमाला
ए पुरीला त्याला दाखव बरं.
सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे.
हा का नव्याला दे. कुणा दिलं? त्याला बाबांना दिले.
हर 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 महादेव.
इकडे जाऊ नका, इकडे या.
ब्रह्मा विष्णु सदा शिव
याला कोणी काय देणार हो?
प्रणवाक्षर
याला रंगवा बरं.
शिवानंद स्वामी वरवांछित फल पावे. हर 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 महादेव. ओम जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगी धारा.
डोबा
हर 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 महादेव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सरपरं
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय.
दर्शन वगैरे घेतलं. तिथं भागवत कथेचा शेवट होता महाशिवरात्रीच्या दिवशी. छान अशी आरती झाली तिथं भागवताची पण आणि महादेवाची पण. आणि आरती झाल्याच्या नंतर मग आम्ही निघालोत घरी. घरी निघाल्याच्या नंतर मला ह्या महादेवापाशी गेल्याच्या नंतर तिरुपतीची आठवण येते. इतकं सुंदर आहे वर असं हिरवे हिरवे झाडं आणि एकदम डोंगरामध्ये महादेवाचं मंदिर आहे हे. आणि हे दगडीचा महादेव म्हणतात, म्हणजे त्या तिथूनच एक जवळच आहे, त्या गवळेश्वरच्या जवळच हे दगडीचा महादेव आहे. आणि तिथून आल्याच्या नंतर आमच्याच घरापाशी इथं उघडा महादेव म्हणून एक आहे. तर इथं जाते वेळेस खूप गर्दी होती, म्हणून मग मी येते वेळेस दर्शनासाठी गेले. आणि म्हणजे महाशिवरात्री एवढी छान झाली माझी, मला म्हणजे पाहिजे तसं दर्शन झालं आणि कमी गर्दीमध्ये आणि सुंदर असं मोकळ्या मोकळ्या वातावरणामध्ये छान दर्शन घेऊन मन एकदम भरून आलं. महाशिवरात्रीच्या परत एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आलेलं वर्ष सुख समृद्धी आयुष्य जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बस, बाकी काही नाही. देवाच्या आशीर्वादानं सगळं मस्त मजेत व्हावं. आणि इतकं सुंदर वाटलं, छान प्रसन्न वातावरणात दर्शन घेऊन मग आले घरी. जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.